मागील काही दिवसांपासून विजेचा लपंडाव सुरू असल्याने अखेर मंगळवारी रात्री ऐरोलीतील नागरिक रस्त्यावर उतरले. शहरात ठिकठिकाणी सातत्याने विजेचा लपंडाव सुरू असल्याने रखरखत्या उन्हात वीज ग्राहकांचाही पारा चढत आहे. शहरात तापमानाचा पारा 40च्या पार जात आहे. रात्री देखील 30 ते 35 अंशांवर तापमान राहत असल्याने नागरिक अधिकच त्रस्त आहेत. यामुळे दिवसा तसेच रात्री अंगाची होणारी लाही लाही टाळण्यासाठी सर्वच जण एसी, कूलरचा गारवा घेत आहेत. अशातच शहरात ठिकठिकाणी विजेच्या लपंडावाचे प्रकार घडत आहेत. यामुळे ना घरात थांबू शकतो ना घराबाहेर जाऊ शकतो अशी अवस्था होत आहे. असाच अनुभव मागील काही दिवसांपासून नवी मुंबईतील ऐरोली, घनसोली, कोपरखैरणे व वाशी परिसरातील नागरिक घेत आहेत. विजेअभावी लहान मुले, वृद्ध, रुग्ण कमालीचे त्रस्त झाले आहेत. यामुळे महावितरण विरोधात नागरिकांचा रोष वाढत आहे. अशातच मंगळवारी रात्री ऐरोली परिसरात वीज पुरवठा खंडित झाला होता. यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी रस्त्यावर उतरून रस्ता अडवून महावितरण विरोधात घोषणाबाजी केली. त्याचवेळी घनसोली परिसरात देखील वीज पुरवठा खंडित झाला होता. दोन्ही विभागातील ट्रान्सफॉर्मरमध्ये बिघाड झाल्याने परिसराचा वीज पुरवठा खंडित झाला होता. यामुळे महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी कामाची गती वाढवून सुमारे 3.5 ते 4 तासात दोन्ही ट्रान्सफॉर्मर बसवले. मात्र प्रतिवर्षी उन्हाळा सुरू होताच महावितरणचा वीज पुरवठा खंडित होत असल्याने नागरिकांकडून रोष व्यक्त होत आहे. तर उन्हाळ्यात विजेचा वापर वाढत असल्याने ट्रान्सफॉर्मरवर लोड येऊन बिघाडाच्या घटना घडतात असे महावितरणच्या अधिकाऱ्यांमार्फत स्पष्ट करण्यात आले आहे. शहरातील अनेक गावे आणि गावठाण परिसरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामे असून त्या ठिकाणी निवासी वाणिज्य वापरासाठी चोरीच्या विजेचा वापर होत आहे. यामुळे देखील संबंधित ट्रान्सफॉर्मरवर भार वाढून त्यात बिघाड होण्याच्या घटना सातत्याने घडत असतात. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.